कोकणातील vengurla तालुक्यात असणारे प्रसिद्ध रेडीचे गणेश मंदिर पाहून मी निघालो आहे इथूनच 2 किलोमीटरवर असणाऱ्या एका प्राचीन गडावर, यशवंतगड. सिंधू सागराकडे दिमाखात तोंड उभा करून असलेल्या यशवंतगडाच्या महाद्वारापर्यंत गाडीमार्ग आहे. इथे सुरुवातीलाच बुरुजाच्या आत लपलेले गडाचे भव्य आणि सुस्थितीमध्ये असलेले महाद्वार आपल्याला गडामध्ये प्रवेश देते. महाद्वारातून आत प्रवेश केल्यावर उजव्या बाजूलाच बुरुजावर जाण्यासाठी एक पायऱ्यांचा मार्ग दिसतो. आतमध्ये आता मोठ्या प्रमाणात जंगल वाढल्याने गडाचे इतर भाग सहसा आपल्या नजरेस पडत नाहीत. हे बघा, काही विदेशी पर्यटक आहेत. तटबंदी पूर्ण शाबूत आहे, जांभ्या दगडामध्ये बांधलेले आहे. त्या बाजूने आलोय आपण आता इकडून असं. आता इथे आल्यानंतर इथे समोर एक प्रवेशद्वार आहे. ह्या किल्ल्याची ही एक वेगळी ओळख आहे. एका पाठोपाठ एक असे 6 प्रवेशद्वार आहेत.
हे बघा, हे दुसरं प्रवेशद्वार, हे दुसरं प्रवेशद्वार आहे. ह्या प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर समोर दिसतंय ते तिसरं प्रवेशद्वार. पूर्णपणे जांभ्या खडकामध्ये बांधकाम या किल्ल्याचं. इथे जी दुसरी तटबंदी आहे त्याच्या आतमध्ये जे खंदकाचं हे स्वरूप दिलेलं आहे, हे सुरक्षेच्या कारणास्तव दिलेले असतात सर्व. ही जी आहे ही फांजी जी आहे, फांजीच्या खालीच हे खंदक दिलेलं आहे आणि त्याच्यावरतीही हा तिसरं प्रवेशद्वार, हे तिसरं प्रवेशद्वार आणि त्याच्या बाजूचा हा बुरुज. तिसऱ्या प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर इथे ही पहारेकऱ्यांसाठी जागा आहे, टेहळणीसाठी. इथे ही देवडी.
तिसऱ्या द्वारातून ज्यावेळेस आपण आतमध्ये येतो त्यानंतर डाव्या बाजूलाच आपल्याला किल्ल्याचे चौथे प्रवेशद्वार दिसते. या द्वाराशेजारी एक गुप्त मार्ग आहे. या मार्गालाच दिंडी मार्ग बोलतात. ही फार दुर्मिळ रचना आहे. याचा वापर हा मुख्य दरवाजा ज्यावेळेस बंद असायचा त्यावेळेस या दिंडी मार्गानेच किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश दिला जायचा. इथून बाहेर पडल्यावर समोरच आपल्याला पहारेकऱ्यांच्या काही देवड्या दिसतात. इथे एक चौक आहे ज्याच्या शेजारी 3 ओवरे आहेत. इथे वरती देखील 1 ते 2 मजली बांधकामाच्या खुणा आपल्याला पाहायला मिळतात. चौकातून उजव्या बाजूलाच बालेकिल्ल्याचे गोलाकार बुरुजांचे प्रवेशद्वार आहे. इथे देखील पहारेकऱ्यांच्या देवड्या दिसतात. हा कातळात खोदलेला मार्ग आपल्याला किल्ल्याच्या मुख्य भागामध्ये घेऊन जातो. वरती आल्यानंतर काही इमारतींचे आणि काही वास्तूंचे अवशेष आपल्या नजरेस पडतात.
बरेचसे जवळजवळ मला आत्ता माझ्या पाहण्यामध्ये 20 ते 25 विदेशी पर्यटक आहेत. हे बघा, आता हे किल्ल्यांवर नक्की काय येत असतील माहिती नाही. आता प्रवेशद्वारातनी आल्यानंतर उजव्या बाजूला आलं तर इथे वडाचं एक मोठं झाड वाढलं आहे.
गडाच्या तटबंदीवर तोफा चढवण्यासाठी हा मार्ग केला असावा. सर्वात वरील तटबंदीवरून खाली पाहिल्यास खाली दिसणारी ही द्वारांची विशेष रचना. भिंती आणि वरील मजल्यांचे काही स्तंभ अजूनही तग धरून उभे आहेत. एकामागे एक असणाऱ्या प्रवेशद्वारांची रचना आणि जवळजवळ 15 ते 20 फूट खोल असलेल्या या खंदकामुळे त्या काळी हा किल्ला किती सुरक्षित असेल हे इथे उभे राहिल्यास आपल्या लगेच लक्षात येते. मी उजव्या बाजूने गडाच्या प्रदक्षिणेला सुरुवात केली.
हे बघा, हे अशी झाडं जी वाढली तटबंदीला त्यांनी पूर्ण असा विळखा मारला आतून बाहेरून आणि हे नक्कीच कोसळणार आहे बांधकाम. त्यामुळे झाडं तटबंदीला लागून जे झाडं येतात त्यांना वेळीच तोडायला पाहिजेत. आता या जंग्यातून डायरेक्ट बाहेर आले इकडे. इथे एक टेहळणी बुरुज दिसतोय छोटासा, खूपच झाडं वाढलेली त्याच्यातून. इथे एक बुरुज आहे बघा, ह्या बुरुजाला देखील ह्या झाडांनी पूर्ण विळखा मारलाय.
झाडं चांगली असतात पण या ठिकाणी नाही. आता हे काय पूर्ण तटबंदीमध्ये ह्याच्या मुळ्या शिरलेल्या आहेत, त्यामुळे हे नक्कीच कोसळणार आहे बांधकाम याचं देखील. आता पूर्ण हे जे फांजी आहे म्हणजे तटबंदीच्या आतून जे चालण्यासाठी मार्ग केला आहे याच्यावरनी चालत चालत आपण पूर्ण प्रदक्षिणा मारूया आणि मध्ये मध्ये काय वास्तू दिसतात ते बघूया. किल्ल्याच्या मध्ये काही सदरेचे अवशेष दिसतात बघा पूर्ण झाडांच्या मध्ये, ते शेवटी बघूया आपण. आधी इकडे काय अजून सापडतंय का बघूया. आता इथून आलं की इथे एक भली मोठी खंदक दिसतोय. नक्की काय विहीर आहे का? बापरे, खूपच खोल आहे. इथून पायऱ्यांचा मार्ग आहे बघा, दाखवतो दिसतोय का नाही. हा हा असा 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 हे वास्तू आहे बघा. हे विहीर आहे किंवा इथून काही भुयारी मार्ग असू शकतो बाहेर पडण्यासाठी. त्या बाजून दिसतोय का बघूया. खूपच भयानक आणि खूपच खोल आहे. बरंच जंगल झाले आतमध्ये, खूपच झाडं वगैरे वाढले. तिकडून पायऱ्यांचा मार्ग आहे त्याला उतरण्यासाठी. पण हे बांधकाम पूर्ण बघा ढासळलेलं आहे, ज्याच्यावर मी चालतोय हे कधीही कोसळू शकतं खाली. इकडे खाली हे बघा डबल तटबंदी आहे किल्ल्याला, म्हणजे ते खंदक आहे आणि खंदकाच्या बाहेर एक तटबंदी आहे. मी पुढे जातो आणि अजून काय दिसते का बघू आपण. या किल्ल्यावर संवर्धन करणं खूप अवघड काम आहे, कारण की एवढं प्रचंड जंगल झाले ना, केलं तर होईल पण त्याला मनुष्यबळ आणि वेळ बराच लागणार आहे. इथे बघा हे जे खाली खंदक आहे आणि तिकडे एवढे प्रचंड मोठे वृक्ष आहेत ना, एकदम हॉरर मूवीचा फील येतो इथं, असं एकदम भयानक जंगल. इथे एक बुरुज आहे, वरची झाडं तोडल्यात, पण हे किल्ल्याच्या आतमध्ये आता बुरुज तर एवढे शाबूत आहेत, आतमध्ये बऱ्याच वास्तू असतील, पण ह्या जंगलामध्ये त्या गायब झाल्या असतील म्हणजे आतमध्ये. आता तिकडून थोडं पुढे आलं की इथे एक चोर दरवाजा आहे बघा, इकडे बाहेर पडण्यासाठी तो इथून बाहेर निघत असेल. आणि इथेच शेजारी त्याच्या एक बुरुज आहे.
ह्या बुरुजावर जायला इथे रस्ता आहे. आपण पुढे बघूया अजून, कारण की संध्याकाळ होत आली. काल भुदरगडावर असंच झालं होतं, अंधारामुळे पूर्ण किल्ला आपल्याला कव्हर करता आला नाही तो, त्यामुळे इथे जरा घाई केली होती आपण यायची, कारण की एवढ्या लांबून यायचं आणि पूर्णपणे जर किल्ला पाहता नाही आला, तिथल्या वास्तू जर पाहता नाही आल्या तर त्याचा काही अर्थ नाही आहे. ध्वज आहे ज्या बुरुजावर, त्या बुरुजावर आलो आता आपण.
त्या बुरुजावरून दिसणारे सिंधू सागराचे हे मनमोहक दृश्य तासन तास एकाच ठिकाणी बसून बघत राहावे असेच. निळ्या सिंधू सागराला मावळतीच्या सूर्याने आपल्या तांबूस रंगाने पूर्णपणे माखून टाकले होते.
प्राचीन काळापासून कोकणातील अनेक बंदरं परदेशी व्यापारासाठी प्रसिद्ध होती. असंच एक बंदर त्या काळी परदेशी व्यापारासाठी किंवा व्यापारी केंद्र म्हणून प्रसिद्ध होतं, ते रेडी बंदर. या रेडी बंदराला त्या काळी रेवती द्वीप या नावाने देखील ओळखलं जायचं. साधारण इसवी सन 610 ते 611 या दरम्यान भोजराजा, जे स्वामीराज नावाचे राजे होते भोजराजा, त्यांचं एक प्रमुख व्यापारी केंद्र होतं. म्हणजे त्यांच्या कालखंडाला लक्षात घेतलं तर साधारण त्याच कालखंडात हा किल्ला निर्माण त्यांनी केला असावा असा अंदाज आहे. आता ह्या गडाच्या आतमध्ये ज्या वास्तू आहेत त्या बघूया आपण. बाहेरील तटबंदी तर पाहिली, हे बघा प्रचंड मोठी वास्तू आहे अशी लांबपर्यंत. आता इथून आतमध्ये गेलं, हो हो, हे बघा, हे अनेक माळ्यांचं असेल, म्हणजे 1 2, कारण की हे वरतीचे स्ट्रक्चर्स दिसतात. इकडून एक बाहेर जायला मार्ग आहे आणि हे अशा दोन कमानी आहेत, त्याच्यावरती हे एकूण सर्व हे वरती दुसऱ्या माळ्याचं बांधकाम आहे. हे काय, ही खूप मोठी इमारत असेल एकावर एक, कारण की ह्या खिडक्या ज्या आहेत वरती, खाली दरवाजा, त्याच्यावर खिडकी आणि अजून वरती काही स्ट्रक्चर दिसतात जुने. पण हे झाडं पाहू शकता तुम्ही, पूर्ण झाडांच्या विळख्यामध्ये हा किल्ला आता, ह्या वास्तू. हे बघा, हे पूर्ण खूप मोठी वास्तू आहे. 1 2 3, 3 दरवाजे आहेत त्याला, दोन्ही बाजूला, इकडे 3 इकडे 3. इथून बाहेर आलं ह्या दरवाजातून की हे बघा, हे तर खूपच मोठं आहे. त्याच्या इकडून एक दरवाजा आहे आणि हे जे पूर्ण मुख्य मोठी सदर आहे, हे खांबांचे जे सर्व साईडला जे खांब असतील पूर्वी त्यांच्या खालचे जोते शिल्लक आहेत. आणि ह्याच्या पूर्ण बाहेरून एक अजून एक खोल्या आहेत, सर्व बाजूने अशा खोल्या आहेत ज्या आता मी दाखवल्या 6 दरवाजाच्या तसे. आणि हे बघा, हे झाडांनी पूर्ण गुंफण घातली त्याला. ह्या सदरेला आहे ना पूर्ण अशी प्रदक्षिणा घालू शकतो अशा रूम आहेत सर्व साईडने. अरे बापरे, हे बघा झाडांनी काय केले, पूर्ण तटबंदीच्या वरती मोठे मोठे झाड वाढलेत. इथून बाहेर आलं की पुन्हा ही सदर आणि अशी रचना आहे, एक भूलभुलैयासारखी रचना आहे. इकडून यायचं तिकडून बाहेर, परत या साईडला आलं की परत एक्झॅक्टली तशाच रूम आहेत. हे बघा, आणि हे झाडांचा विळखा बघा. आता शक्यच नाही या झाडांना तोडणं, कारण की हे पूर्ण आतमध्ये घुसलेत. आता हे तोडायचं म्हटलं तर ही तटबंदी कोसळणार. खूप महत्त्वाचा किल्ला होता त्या काळी हा, कारण की एक प्रमुख बंदर होतं आहे रेवती द्वीप. आणि इतिहास पाहिला तर बराच मागे जातो, 610 611 म्हटलं खूपच पाठीमागे इतिहास घेऊन जातो या किल्ल्याला. अनेक वर्ष आजपर्यंत एवढी शाबूत आहे तटबंदी याची, विशेष आहे, ऊन वारा पाऊस झेलून.
लिखित इतिहास जर पाहिला तर आदिलशाहीपासून या किल्ल्याचा इतिहास चालू होतो. आदिलशाहीकडून वाडीच्या सावंतांकडे, वाडीच्या सावंतांकडून शिवाजी महाराजांनी पुन्हा स्वराज्यात या किल्ल्याला आणलं, असा किल्ल्याचा साधारण इतिहास आहे. पूर्वीच्या काळी समुद्रमार्गाने जे व्यापार व्हायचा त्या व्यापारावर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि समुद्रमार्गावर एकूणच विदेशी वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती केली असावी असा अंदाज आपण लावू शकतो. आता किल्ल्याची पूर्ण प्रदक्षिणा तर आपण मारून झालेली आहे. बाकी ही वास्तू ज्या आहेत ह्या जवळजवळ यांचं स्ट्रक्चर पाहिलं एकूण तर ह्या डबल माळ्या ह्या असू शकतात आणि खूप भव्य वास्तू आहेत. इथे एक मोठी वास्तू आहे, याच्या पाठीमागे एक आहे आणि पूर्ण त्याला ह्याच्या बाजूने आतमध्ये अशा रूम आहेत. रूमच्या बाहेर जे फांजीप्रमाणे जागा आहे चालण्यासाठी आणि मध्ये हे असं जसं आपण अंगण म्हणतो तशी पद्धत की मध्ये तुळशी वृंदावन असेल असं. आणि आता पूर्ण झाडांच्या विळख्यामध्ये म्हणजे पूर्ण तटबंदीमध्ये तुम्ही आजूबाजूला मी दाखवलेच आहे पण दिसत पण असेल, फक्त झाडं आणि झाडांनी पूर्ण आवळून टाकलेलं आहे किल्ल्याची तटबंदी. तर तुम्हाला हा किल्ला कसा वाटला नक्की कळवा. या किल्ल्याव्यतिरिक्त इथे रेडी गावामध्ये एक गणपतीचं मंदिर एक प्रसिद्ध आहे, रेडीचा गणपती म्हणून, ते देखील तुम्ही करू शकता आणि हा यशवंतगड देखील पाहू शकता. महाराष्ट्राला एकूण जो 720 किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला आहे, त्या समुद्रकिनाऱ्याचा महाराष्ट्र बॉर्डर म्हणजे चांद्यापासून बांद्यापर्यंत जे आपण म्हणतो, तर गोवा आणि महाराष्ट्र बॉर्डरचं समुद्रकिनारा जिथे शेवट आहे तिथे म्हणजे या समुद्रमार्गाच्या रक्षणासाठी किंवा नियंत्रणासाठी यशवंतगडाची निर्मिती केली होती. आता ह्या वास्तूतून बाहेर आलो की मगाशी जी दाखवली होती वास्तू मी, ते नक्की काय ते बघूया. हे काहीतरी धान्य कोठार वगैरे असेल त्या काळी असं वाटतंय याच्या आकारावरून. म्हणजे आता हे बाकी आहे म्हणून दिसतंय, अशा अनेक वास्तू त्या काळी इथे असतील आतमध्ये, पण आता पूर्ण जंगल झाले.
किल्ला तसा शांत पडलेला, पण आशेने अधूनमधून जागा होतो. दुरून आलेल्या आपल्या प्रवाशांना आपली गौरवगाथा सांगण्यासाठी, भूतोपासक लेकरांना गोंजारण्यासाठी.
आपल्याला सारे काही आयते मिळाले आहे. सारं काही फुकट उपभोगायला मिळते. कुठलाही त्याग नाही. म्हणूनच या सुवर्णकाळ भोगलेल्या वास्तूंची आपल्याला किंमत नाही. कोणता उज्ज्वल वारसा आपल्या पाठीशी आहे याची जाणीव करून देणारी ऐतिहासिक, अमूल्य आणि पवित्र ठेवा असणारी ही वारसास्थळे जपणे हे आपले कर्तव्य नाही का?